Hello, good morning. तर आताच आंघोळ वगैरे झालेली आहे. आज जरा लेट झाला कारण आज बाथरूम क्लिनिंग केलेली होती, त्यामुळे सर्व आवरूनच आंघोळ वगैरे केली. तर आता ड्रेस वगैरे चेंज केला. तर आता थोडंसं घरातलं पण बाकीचं सर्व काम झालं आहे. तर आता जायचं होतं थोडंसं बाहेर आणि बाहेरचा आवाज खूप येत होता. आता गणपती बसले त्यामुळे गाणी वगैरे तर इथं मी व्हॉइसओव्हर केलेला आहे. आणि चला पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल आणि सर्वांना श्री Swami Samarth. तर काल मी कालच रिसीव झाले ते लाडू, म्हणजे 2-3 दिवसापूर्वी, 4-5 दिवसापूर्वी मागवले होते. तर तुम्हाला माहीतच असेल सुवर्णताई हे लाडूचा वगैरे बिझनेस करतात आणि मला हवे होते ड्रायफ्रूटचे लाडू, तर ते मागवलेत. छान आहेत, टेस्टसुद्धा मस्त आहे. तर मला असं वाटतं घरी बनवण्यापेक्षा जर थोडेसे महाग लागतात, कारण ज्या ताई जॉब वगैरे करतात त्यांच्यासाठी बरं आहे, पण आपण कसं घरी असतो त्यामुळे हे आपण बनवू शकतो आहे. आणि त्यांनी त्यांच्या चॅनललासुद्धा वरती रेसिपी वगैरे शेअर केली, त्यामुळे आपण सहजरित्या ते बनवू शकतो. तर पावशेर पावशेर दोन्ही क्वांटिटी मागवलेली, पण दोन्ही पण लाडू खूप छान आहे. ड्रायफ्रूटचे सुद्धा लाडू मला खूप आवडले. तर ते कालच रिसीव झाले. तर चला म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं, कारण आता सध्या मला पौष्टिक खाण्याची खूप गरज आहे आणि म्हटलं आता कधी बनवत वगैरे बसायचं, त्यासाठी मी मागवलेत. पण आता ह्याच्यानंतर मी घरीच बनवणार, कारण घरातसुद्धा शिल्लक ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत आणि असं विकत घेण्यापेक्षा घरी बनवलेलं जास्त पण होतं आणि पुरवणीसुद्धा येतं. तर चला आता बाकीचंसुद्धा आवरले, आता खाली जाणार आहे. माझे काय झाले, बुगडी आहे ना जी ताराची आहे, त्याच्या थोडंसं म्हणजे तार कानात वगैरे सॉरी स्कार्फ बांधलेलं मी आणि ते अडकलेलं आहे होतं आणि ते तसंच काही ना काही अडकत राहते. तर तेच म्हटलं व्यवस्थित असं बसवून आणावं. तर त्यासाठी आलेले आहे मी आता ज्वेलर्समध्ये. आणि आता इथं मी बुगडीच्या डिझाईन बघत होते, कारण माझी बुगडी आहे ना पहिली, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितले असेल की ताराची आहे आणि खाली एक असा छोटासा झुमका आहे. पण बुगडी म्हणजे अशी उभी असते आणि छान वाटते, ती घातल्यानंतर वेगळाच लुक येतो. पण जेव्हा मी टोचत होते ना तेव्हा ते सोनारच म्हटलेले की तारानेच पहिल्यांदा टोचा, कारण ते बरंसुद्धा लवकर होत नाही. त्यामुळे तर मी तारानेच टोचलेलं आणि आत्ता बरं झाले नाही म्हटलं तर 7-8 महिने झालेत. तर इथं मी डिझाईन बघत होते, म्हणजे आलते एका कामासाठी आणि केलं दुसरंच, म्हणजे जे मला पाहिजे होतं ते डिझाईनसुद्धा इथं खूप छान छान होत्या. तर चला म्हटलं आता ते व्यवस्थित करून घेण्यापेक्षा आपण नवीनच घेऊया बुगडी, आणि खूप दिवसाची इच्छा होती. तर बघा ना, कधी आपण जास्त आपण चितलं की आज घेऊया उद्या घेऊया, ते होत नाही. आणि असं कधीतरी अचानक घेऊन म्हणजे घेतलं जातं किंवा त्याच वेळेला आपल्याला ते भेटणार असतं असं मला वाटते. <laughs> त्यासाठी चला म्हटलं घेऊया. छान पण होत्या डिझाईन आणि मला जशा पाहिजे होत्या तशा इथं बुगड्या होत्या, पण थोडंसं दुखलं कारण पहिलं तारच होतं आणि आता हे घेतलेलं आहे ते स्क्रूच आहे, पण छान वाटलं, मला आवडलं. तर तुम्हाला डिझाईनसुद्धा दाखवते. तर आता घरी आले, कान तर खूपच दुखतोय. आता थोड्या वेळ जेवण वगैरे केलं आणि आता थोड्या वेळ आराम करते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. बाय. तर चला अन्वीसुद्धा स्कूलमधून आलते आणि तिलासुद्धा जेवण वगैरे घातलं आणि मीसुद्धा जेवण केलं. तर आता बघा ती झोपी गेली आणि झोपताना रोज ती टिकली काढते आणि स्वतःच्या कपाळाला लावते. तर तिला म्हणत होती अन्वी सरळ झोप. तर तिला आता झोप खूप आली कारण सकाळचं लवकर उठावं लागतं त्यासाठी. तर चला मी सुद्धा थोड्या वेळ आराम करते कारण आज खूप दिवसानंतर बाहेर पडलेले नाही म्हटलं तर महिना झाला की मी बाहेरच गेले नव्हते आणि आता बाहेर गेले की माझं डोकं वगैरे दुखत होतं, त्यामुळे म्हटलं चला आता थोड्या वेळ आराम करावा. तर आता फ्रेश वगैरे झालो नाही म्हटलं तर आता 4:30 वाजलेत आणि आता इथं अन्वीचा आवरायला घेतला. अन्वीला जायचं होतं खेळायला, तर आता तिची वेणी वगैरे घालते. केससुद्धा खूप वाढलेत आणि अन्वी खूप दिवसानंतर व्हिडिओमध्ये आले. बऱ्याच ताईंचं असते की अन्वीला व्हिडिओमध्ये वगैरे घेत जा, तर अन्वी खूप दिवसानंतर आले व्हिडिओमध्ये असं मला वाटते, कारण बऱ्याच दिवस झालं ती स्कूल आणि माझे व्हिडिओसुद्धा आले नव्हते त्यामुळे. तर आता तिची वेणी घालायची होती, बेडवरचं सुद्धा आवरायचे कारण कपडे वगैरे सुकलेली काढून आणलेले आणि बेडवर तसेच ठेवलेत, माझंसुद्धा आवरायचं आहे. तर चला पटपट असं आवरून घेते. तर अन्वीचा हट्ट आहे की केस वाढवायची, पण मला काय वाटते खूप छोटी आहे आणि केस नको वाढवायला कारण नंतर केस खूप खराब होतेत आणि कसं होतं वेणी वगैरे घालायला सकाळच्या घाईत कधी कधी पॉसिबलसुद्धा होत नाही. तर तिचं चाललेलं मला वेणीच घाल. आणि तिची कशी साईडनी केस थोडीशी पातळ आहेत आणि पाठीमागं आणि पुढं खूप दाट आहेत. तर माझं एक असं म्हणणं आहे की एकदा तरी अजून एकदा टक्कल करावं, जेणेकरून जे काही साईडचे केस आहेत ते दाट येतील. आणि त्यासाठी तिला म्हणते की उन्हाळ्यात आपण टक्कल करूया सुट्ट्या लागल्यावर. तर ती मला म्हणते मुलींचा कुठं टक्कल असतो का मम्मी, मला नको, नाही आवडत मला. तर आता खारीवालासुद्धा आलता खाली आणि नाही म्हटलं तर आता 7 7:30 झालेत, आता आज खूप लेट झाला चहाला. तर चला आता म्हटलं चहा बनवा आणि खारीसुद्धा आणलेली आहे. अशी खारी कुणाकुणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. तर अन्वीलासुद्धा चहा दूध प्यायचं होतं. तर काय होते बरोबर संध्याकाळचंच माझं डोकं का दुखते हेच कळलं नाही आणि झोपताना वगैरे कान वगैरे बांधते तरीसुद्धा डोकं दुखते. आणि चहा मी 3-4 महिने अजिबात घेतला नव्हता, पण आता ह्या महिन्यात मी चहा चालूच केला आहे, कारण चहा पिल्याशिवाय माझं डोकं काही राहीना. सकाळ नाही घेतलं तर संध्याकाळी हमखास घेते, कारण जास्त करून माझं डोकं संध्याकाळी जास्त दुखते त्यासाठी. तर आणि काय घरगुती उपाय असेल तरीसुद्धा मला सांगा, कारण भयंकर डोकं दुखते, कधी डोकं कसं दुखतं हे सुद्धा माहीत नव्हतं. पण काय होतं जसं जसं आपले एज होईल तसं तसं काय ना काय दुखणं आपल्या पाठीमागं लागतं. तर आता छान असा चहा बनवते आणि साखरसुद्धा संपलेल्या डब्यामध्ये साखर ओतते. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की हे डब्बे कुठून घेतलेत काय, तर जेव्हा मी मिशो हॉल केलं तेव्हा त्यामध्ये लिंकसुद्धा दिलेत आणि हे मिशोवरूनच मागवलेत. तर छान आहेत, खूप दिवस झाला आता वापरते, बरे आहेत आणि छान पण दिसत असे किचनमध्ये. तेलसुद्धा केसांना लावले, कारण डोकं दुखायला लागले की तेलाची खूप आठवण होते. मी नाही म्हटलं तर आठवड्यातनं दोनदाच फक्त तेल लावते, पण आता जास्त करून तेल माझ्या केसांना असते, कारण डोकंच एवढं दुखते. थोडंसं तेल वगैरे ठेवलं की थोडंसं थंड वाटतं. तर चला या तुम्हीसुद्धा चहा घ्यायला, मी सुद्धा घेते. आणि ही तुम्ही म्हणताल आता ह्या चाळणीला गायनीला काय झाले चहाच्या, तर काय झालं तर त्याच्यामध्ये चहा पावडर बसलेली आणि मी यूट्यूबला असंच हॅक बघून ती चाळण आहे ना चहाची ती गॅसवर ठेवली आणि ती अशी त्यातली तर सर्व काय चहापत्ती निघून गेली, पण ती काळी काळी भंगार झाली. आता मला दुसरी घ्यायची तर घेणार आहे. तर ही अन्वी चालली ट्युशनला, म्हणजेच की ट्युशन वगैरे नाही लावलं, पण कसं लहान मुलं एकत्र बसून अभ्यास करतात, मग तिथं ती चालले होमवर्क करून घेते घरातच, पण थोडासा टाईमपास पण होतो आणि थोडंसं जे काही आहे म्हणजे प्रॅक्टिस वगैरे ती करते लहान मुलांच्या नादाने, त्यामुळे तिला ती चहा दूध पिऊन तीसुद्धा गेली. आणि आता माझंसुद्धा थोडंसं डोकं कमी आले, चहा पिऊन झालं आहे. आणि कान भयानक दुखतो, एक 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 अजिबात दुखला नाही, पण दुसरा खूप दुखला, कारण दोनदा त्यातून एक पहिल्यांदा घालून बघितलं ते काय आवडलं नाही, दुसरं घालून बघितल्यानंतर रक्त वगैरे आलं, त्यामुळे खूप दुखत होता आणि सुजलायसुद्धा. तर नाही म्हटले तर आता 8 वाजलेत, आता स्वयंपाक वगैरे बनवून घेते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते. आणि आता कसं मी सुरुवात केली व्हिडिओला, अगोदर पण टाकत होते, पण आता खूप दिवसानंतर मी व्हिडिओला सुरुवात केली, त्यामुळे थोडे थोडे छोटे छोटे व्हिडिओ येतील आणि नंतर मग आपले नेहमीप्रमाणे मोठमोठे व्हिडिओ येतील, तर थोडे दिवस समजून घ्या. तर आता अन्वीसुद्धा आली, नाही म्हटलं तर आता 8 वाजून गेलेत. अन्वी थोड्या वेळेस बसली, कारण आता लहान मुलं गणपती आहेत म्हटलं की इकडं तिकडं करतेत, तर थोडंसं होमवर्क राहिलेलं तर तिला म्हटलं तू करून घे आणि नंतर मग बाकीचं तू जे काही खेळायचं आहे ते खेळ. तर आता थोडासा होमवर्क राहिलेला, एवढा काही नव्हता, तर ते करत बसलेले आणि मी सुद्धा तिच्यापाशी बसले, कारण स्वयंपाकाला अजून टाईम होता, पाणी आलं तर पाणी भरत होते आणि भरत भरत हिच्याकडे लक्ष देत होते. तर त्यानंतर बिल्डिंगमध्ये आरतीला बोलवलेलं आणि अन्वी आणि मी गेलो, तर अन्वीचा हट्ट होता की मी आरती करणार, तर ती आरती करत होती. तर ह्या वर्षी आम्ही काही गणपती नाही बसवला, गेल्या वर्षीसुद्धा नव्हता बसवला, कारण गेल्या वर्षी आमचे सासरे वारलेले, त्यामुळे सुतक होतं, त्यामुळे तेव्हा पण नाही बसवला. आणि ह्या वर्षी पण माझी तब्येत अशी असल्यामुळे नाही बसवला. तर बघूया आता गेल्या पुढच्या वर्षी इथं तरी बसवायचं, नाही तर गावाकडे तर बसवायचं. गावाकडे गौराई असतात, मग म्हटलं गावाकडेच बसवा, कारण इथून परत मला गावाला जावं लागणार, मग इथल्या गणपतीची आरती वगैरे कोण करणार, त्यासाठी म्हटलं जाऊ दे आता ह्या वर्षी नाही बसवला तर पुढच्या वर्षी डायरेक्ट गावाला बसवायचा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि सर्वात <laughs> महत्त्वाचं की तुम्ही सर्वांनी एवढ्या छान कमेंट केल्या गेल्या व्हिडिओला आणि खूप छान मला समजून सांगितलं, खरंच खूप छान वाटलं, त्याबद्दल thank you so much. तुमचा सपोर्ट असंच कायम राहू.